चॅनलमध्ये स्वागत आहे.
उतर. हाय गाईज, आम्ही आता किल्ला उतरतोय. अर्धा उतरला इथून वरून, आता खालती उतरतो, पण आता थोडा राहिलाय, म्हणजे ट्वेंटी पर्सेंट उतरले.
हा किल्ला महाराजांनी निवडला होता राजधानीसाठी, पण लास्ट मोमेंटला चेंज केला त्यांनी, रायगड बनवला.
हा पूर्ण उतार आहे.
नाही तर हा किल्ला असता राजधानी.
माझ्या मते रायगडनी एक पण किल्ला नाही बनवला, ते काबीज केलेत ना.
काय काय बनवलं? रायगड स्वतः बनवला, सिंधुदुर्ग स्वतः बनवला, प्रतापगड स्वतः बनवला.
प्रतापगड गेला रे, आता माणसाने वाट लावली. हां चल. हां आता आम्ही एवढे खालती उतरतो.
भाई नेक्स्ट किल्ल्याला जाऊ.
पागल काय मग
तिने लग्न तरी केलेलं का?
अजूनही कोल्हापूर आहे ना?
काय माहिती नाही दिसतो. हा बघ, आम्ही आता जस्ट अर्ध्यात उतरलोय.
गुडघे झिजलेले आहेत.
सोमनाथचे जास्त गुडघे झिजले. हे बघा लंगडतोय.
नाही, हे प्लास्टिकचे लावले होते ते तुटलेत सध्या.
हां
आता मोल्डमध्ये टाकून नवीन गुडघे बनवून परत लावणार.
आता उतरलो आम्ही.
अजून अर्धा पण जर उतरलो नाही.
I think fifty percent आम्ही उतरलो किल्ला. शूज फाटले रे. हो
अरे बाबा,
घरी जात पण ते राहू दे.
माझे पण फाटले होते, त्यांना शिवले नाही.
बघा किल्ला उतरून शूज पण फाटले. मग तू चांगले शूज घेत जा, ट्रॅकिंग शूज घ्या. आपले जॉग जॉगिंगचे किंवा स्पोर्ट्स शूज घालून उपयोग नाही किल्ल्यावर चढायला.
हो.
हे बघा उतरायला रस्ताच नाही. बघा आम्ही ट्रॅकिंग किती केली आहे. इथून गेलो डायरेक्ट खालती. इथून जागा आहे थोडी. नाही इथून आहे. हे बघ एवढी एवढी मोठी दगड आहेत, ते जमार जावं लागते. स्लिप पण मारतात पाय. पायवाट चांगली नाही यायला वरती. पायवाट चांगली असती ना तर येऊ शकता. आम्ही ह्या रस्त्याने चढलो तर आम्हाला दोन तास लागले. ते पुढून चढलं असतं तुम्हाला चार तास लागले असते. आम्ही बॅक साईडने चढलो तरी पण किल्ला. हो, त्या साईडची आम्हाला पायवाट नाही माहिती. बघू नेक्स्ट टाइम आम्ही येऊ ना तर त्या साईडने येऊ. आम्हाला अजून एवढं उतरायचं खालती डाग.
वाटायला
ही बघा अशी डायरेक्ट कॉर्नर दरी आहे. मी तो उभा आहे आणि दरी आहे. पाय टाकणे डायरेक्ट स्लिप हो.
बोल.
बघा काय आता आम्ही उतरतो परत. जिना बघा कसा हलतो नुसता. बघतो पाय टाकला तरी हा जिना हलतो पुढे. वाट नाही आहे. मी मोबाईल ठेवतो आणि बोलतो.
अरे बापरे, हे आलं. धक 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 धक
बघा असा ब्रिज आहे. उतरू
हे एक एक उतरा, एक एक उतरा.
एक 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 डबल मत जाओ.
मरतोय मोबाईल ठेवतोय का बघ.
असं एकदम म्हणजे एका एकाने जायला पाहिजे असं ब्रिज आहे. दोघं तिघं जण आले ना ब्रिज पूर्ण हलतो. हाय हाय थोडा हो हो. हा बघा हलायला लागला परत. एकदम मध्ये हवा आली ना हलतंय तर असं वाटतं पडू आपण असं. माझे तिघे जण मित्र अजून आहेत खाल वरतीच आहेत. मी पहिला स्टार्टिंगला उतरतोय. हा एक वे वरती खालती चढायला उतरायला आहे आणि अजून एक खालती उतरायला. बघा हवा आली ना जोरात हलतोय, त्यामुळे ना हे करता येत नाही आहे, पाय बसवता येत नाही. हवा नसेल तर तुम्ही असे डायरेक्ट उतरू शकता फास्ट फास्टमध्ये. आता दोघं जण येतात बघा माझे मित्र. हे बघा बघा हलतंय. अरे हवेने हलतंय ते.
देखो मैं नहीं हिला रहा, तुम अकेले.
अरे पागल है क्या रे तू? एक तो मेरे फटी पड़ी है.
हा एक मयूर आला जस्ट. बघा
विदाउट पकडे बिना डरे.
अभिषेक, हा आमचा घाबरट लग्न होणार आहे ज
हा आमचा नवरदेव.
राम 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 राम.
आणि याची आता फाटली आहे. बघा अजून एक ब्रिज खालती उतरायला बघा. बघा पूर्ण दरी आहे कॉर्नरला. ते पाय स्लिप झाला ना डायरेक्ट दरीच जाऊ.
मोठा कपाळात झालं तरी ब्लॉग बनवायचा आहे साहेबांना.
हा माझा मित्र हा किती काय काय बोलतो हो का. हा चला आता परत अजून एक जिना लागला बघा.
हाय गाईस,
इथं काय आपल्याला उतरायला जागाच नाहीये.
त्या गावात हे बघ कसं आहे सगळं सटर सटर आहे
कॉर्नरनी आपल्याला असं क्रॉस पाय टाकूनच यावं लागतंय बघा. तुम्ही पाय क्रॉस करून टाकाल ना तर तुम्हाला यायला बरोबर येऊ शकता, उतरू शकता.
भाई. असं असं टाका पाय
ए कुत्रे ओके आला जम.
यायला ते तुंबाड मधली आजी आहे ना, याचा आवाज येतोय तुंबाड मधल्या म्हातारी.
ओके आता ही छोटी जिना हा बघूया आपण उतरून. हे एका एका नाही हा लास्ट जिना उतरायला.
हे पण हलतंय.
हा.
आलो मी. आला आजी नाही
हाय गाईज, आमच्या ग्रुपमध्ये कुत्रा पण आहे.
म्हणजे तुझं. आपण एक रस्ता बघा दगडांच्या ह्याच्यातून काढलेला. हो, दगड हलतोय का बघू दे. अरे आपण हलतात दगड. हम्म ओके. आता कुठून
आता इकडनं
कन्फ्यूज. हा सर
एकच वाटायचं.
ते इथून जाऊ. ती परवडली असती. हम्म हो का? अशाने लावलं पाहिजे कॉर्नरला, इथून रस्ता तिथून रस्ता आहे जायला. आणि जरा काम व्हायला पाहिजे थोडं. कसं मग एका जागी माणूस आहे ना तीन चार स्टेप फिरतोय, तर माणसं थकवा येतो. जेवढं मी रायगडला चढायला थकलो ना ना तेवढं हा गड चढायला थकलो. जस्ट आम्ही आता उतरलो आहे गडावरून, लय लांब गेलो, वैतागलो आज, खूप वैतागलो सर्व. आम्ही आता पायथ्याशी आलो आहे गडाच्या उतरून. व्ह्यू बघा किती मस्त आहे अजून.